Amravati शहरात दोन चिमुकल्या मुलीवर वेगवेगळ्या परिसरात अत्याचार घडल्याच्या खळबळजनक घटना घडल्या आहे. त्यामुळे नागरिकांनो, आपण सावध व्हा, आपल्या चिमुकल्या मुलीची काळजी घ्या. कोरोना काळात संचारबंदी असताना रस्त्यांसह परिसर सुद्धा दुपारी निर्मनुष्य झाले आहे. अशात आपण मुलींना कुठेही पाठवू नका. एवढेच नाही तर आपल्या शेजारीही जात असताना तिची काळजी घ्या. दोन नराधमाने दोन वेगवेगळ्या परिसरात राहणाऱ्या 3.5 आणि एक 4 वर्षाच्या अबोल चिमुकल्या मुलीवर अत्याचार केला आहे. अशा न्यूज लिहित असताना आम्हालाही आमचे शब्द थरथरत आहे. अतिशय घृणास्पद घटना घडल्याने Amravati शहरात युवतीसह आता चिमुकली मुली सुद्धा सुरक्षित नाही असा प्रश्न नागरिकात निर्माण झाला आहे. वाढत्या कोरोना संकटात गेल्या 1.5 वर्षापासूनही पोलीस रात्रंदिवस आपले संरक्षण करीत आहे. त्यामुळे आता आपल्या लहान मुलीवर लक्ष देण्यात पोलीस कर्मचारी सज्ज होऊ शकणार नाही. म्हणून आपल्या कुटुंबाची काळजी आपल्या स्वतःला घेणे आता महत्त्वाचे झाले आहे. Amravati शहरात 2 दिवस एकामागे एक वेगवेगळ्या परिसरात घडलेल्या या वाईट कृतीमुळे Amravati शहराला एक गालबोट लागले आहे असे म्हणण्यात वावगं ठरणार नाही. नराधमाला कडक कारवाई शिक्षा व्हावी अशी मागणी अखिल भारतीय विद्यार्थी संघटनासह अनेक संघटना करीत आहे. मात्र असे असतानाही अशा पुन्हा घटना घडू नये याकरिता विदर्भ न्यूजच्या माध्यमातून आपणास आवाहन करण्यात येत आहे. नागरिकांनो सावध व्हा. मुलींना घरी एकटे सोडून शेजारी अन्यथा बाहेर कुठेही जाऊ नका. त्यांना शेजारी खेळायला जात असताना आपल्या चिमुकली मुलीवर लक्ष ठेवा. आपल्या मुली अनोळखी व्यक्तीजवळ जात असताना कृपया लक्ष द्या. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.